या बातमीचे प्रायोजक आहे उस्मान अन्सारी यांचे ए वन हॉटेल. आमच्या येथे शुद्ध स्पेशल दाल राईस सह अनेक पदार्थांची मेजवानी, पार्सल सेवा उपलब्ध. आमचा पत्ता किर्लोस्कर कंपनी समोर, होटगी रोड, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद दहा चव्वेचाळीस अकरा आणि ब्याऐंशी झिरो आठ सत्तावीस तेहतीस झिरो तीन.
सोलापूर शहर I T park, विमानसेवा यासारखी स्वप्ने पाहत असताना रस्त्यावर धावणाऱ्या एस टी बस मात्र खटाऱ्या. पाठीमागचा भाग तुटलेला, नंबर प्लेट गायब, तरी बिनधास्त फिरणाऱ्या या गाड्या प्रशासनाच्या नाकर्तेपणाची जळजळीत उदाहरण असून महामंडळ स्वतः आपलीच अब्रू घालवतीये. शहर आकाशाला गवसणी घालत असताना प्रवाशांना अशा खटाऱ्या गाड्यामध्ये बसून प्रवास करावा लागतोय. हे खरंच लाजिरवाणं आहे. चांगली बातमी ही की केंद्र सरकारच्या पी एम ई बस सेवा योजना अंतर्गत सोलापूरला शंभर इलेक्ट्रिक बस मिळणार आहेत. चार्जिंग स्टेशनही ठरवले आहेत, पण हे कधी प्रत्यक्षात येईल हे पडलेला प्रश्न आहे. अन्यथा शहराची प्रगती कागदावरच. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही समस्या कशी सोडवावी किंवा तुम्ही स्वतः अशा गाडीचा अनुभव घेतलाय का? कमेंटमध्ये सांगा.